मेंटॅलिटी अशी असते की अरे बापरे, बॉक्स पॅकिंग आहे तर खूप महाग असेल. तर याच्यावर तुम्ही बघू शकता नेव्ही ब्लू कलरचं सिल्वर जरीचं तुम्हाला काम मिळणार शकता. टसलचं पण छानपैकी कॉम्बिनेशन दिलेलं आहे विथ बॉक्स पॅकिंग. तर म्हणजे तुम्ही विथ बॉक्स पॅकिंग पण तुम्ही पर्चेसिंग करू शकणार आहे. छानपैकी तुम्हाला मोराच्या प्रिंटिंग मध्ये हे कलेक्शन मिळणार आहे. पैठणी, पैठणी नावानेच विकली जाते. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. तुम्ही बघू शकता छानपैकी तुम्हाला कलेक्शन इथे अवेलेबल मिळणार आहे. सुंदरसं सिल्क मध्ये तुम्हाला प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे. सिल्क मध्ये तुम्ही बघू शकता डिझाईन पॅटर्न आणि बॉक्स पॅकिंग अगदी सुंदर मिळणार आहे. अगदी छान तुम्हाला कॅटलॉग सोबत हे सगळे कलेक्शन मिळत असतात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला छानपैकी बॅग पॅकिंग मिळणार आहे, पाऊच पॅकिंग मिळणार आहे. सुंदरसं कलेक्शन तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. डिझाईन तुम्हाला इथं अजिबात कमी नाही होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खूप सुंदर कलेक्शन मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे. अगदी छान म्हणजे पटोला सिल्क पाहिजे किंवा तुम्हाला खणाची डिझाईन पाहिजे किंवा लेहरियामध्ये पाहिजे किंवा जेकार्ड मध्ये पाहिजे, प्रत्येक क्लॉथ मध्ये प्रत्येक डिझाईन्स मध्ये तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मंडळी, कारण कलेक्शन खूप छान होणार आहे. या व्हिडिओमध्ये अगदी सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे मिळत असं तुम्ही बघू शकता. Jalan Mega Mart म्हणजे की प्रत्येक प्रॉडक्ट वर फक्त Jalan Mega Martच दिसणार आहे. हेच एक खरं चिन्ह असतं मॅन्युफॅक्चरचं, कारण सगळ्या व्हरायटीज तुम्हाला एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये मिळत असतात. तुम्हाला अंडर गार्मेंट्स पाहिजे किंवा मॅचिंगचं कलेक्शन हवंय तेही तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. पण सर्वात मेन गोष्ट तुम्हाला सांगते मंडळी, जे पण तुम्ही कलेक्शन इथून परचेस करता ते तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. 4 पीस, 6 पीस, 8 पीस सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन घ्यावे लागतात. अगदी छान छान कलेक्शन तुम्हाला मिळणार आहेत. तर फर्स्ट कलेक्शन आपण बघूया. बघू शकता ग्रीन चार्ट मध्ये छानपैकी लेहरियाची तुम्हाला प्रिंट मिळणार आहे, कॉपर जरीचं काम मिळणार आहे. अगदी सुंदर फुल लेंथ सोबत फुल कट सोबत तुम्हाला छानपैकी साडी मिळणार आहे. छान अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये, असं नाही की साडी वेअर केल्यानंतर ती आहे फुगून जाणार आहे. छानपैकी तुम्हाला टसल्स पण मिळणार आहे. बघू शकता टसलचं पण छानपैकी कॉम्बिनेशन दिलेलं आहे विथ बॉक्स पॅकिंग. तर मंडळी तुम्ही विथ बॉक्स पॅकिंग पण तुम्ही पर्चेसिंग करू शकता. जर लूज पॅकिंग हवंय तर लूज पॅकिंग ही करू शकता. म्हणजे की तुमच्या एरियात जसं चालत असेल किंवा तुमच्या कस्टमराची जशी डिमांड असेल त्या पद्धतीने. तर नेक्स्ट कलेक्शन आपण बघूया. छानपैकी आपल्या महाराष्ट्राची आन बान आणि शान तुम्हाला मिळणार आहे. छानपैकी तुम्हाला मोराच्या प्रिंटिंग मध्ये हे कलेक्शन मिळणार आहे. पैठणी, पैठणी नावानेच विकली जाते मंडळी. आता पुरात काळापासूनच चालत आली पैठणी, आजही म्हणजे त्याचं म्हणजे युग अजून संपलेलं नाही. इतकं सुंदर कलेक्शन आहे की म्हणजे ते आपण जोपर्यंत आहोत धर्तीवर, जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत हे पॅटर्न अजिबात संपणार नाही, कारण पैठणी हे नावाने विकलं जातं. अगदी सुंदर तुम्हाला मोराच्या प्रिंटिंग सोबत मिळणार आहे, छानपैकी बॉक्स पॅकिंग मिळणार आहे. आणि नेक्स्ट कलेक्शन आपण बघूया. छानपैकी तुम्ही बघू शकता येलो मध्ये तुम्हाला सिल्वर जरीचं काम मिळणार आहे. बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला लाइनिंगचं कॉम्बिनेशन आणि छानपैकी डॉट प्रिंट सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळत असते. अगदी सुंदर कलेक्शन आहे.
आणि बॉक्स पॅकिंग म्हटलं की मंडळी त्याच्यात तुम्ही चांगल्या चांगली मार्जिन ही मिळू शकतात. काय असं ना, बॉक्स पॅकिंग ठेवलं तर कस्टमरची मेंटॅलिटी अशी असते की अरे बापरे बॉक्स पॅकिंग आहे तर खूप महाग असेल. तर याच्यावर तुम्ही बघू शकता नेव्ही ब्लू कलरचं सिल्वर जरीचं तुम्हाला काम मिळणार आहे छानपैकी. आणि सर्वात जेवढ्या तुम्ही साड्या इथून परचेस करतात तेवढ्यांमध्ये तुम्हाला कॅटलॉग प्रत्येक साडीमध्ये मिळतं. कारण जे आमच्याकडून घेऊन जाता होलसेल मधून ते रिटेलर असतात. काय असतं ना, त्यांना बऱ्याचशा साड्या ओपन करून दाखवाव्या लागतात. आणि सिल्क साडी अशी असते की ती म्हणजे चरक केल्याशिवाय ती साडीची फोल्डिंग नाही बसत. मंडळी तुम्ही बघू शकता हेवी बॉक्स सोबत तुम्हाला असं कलेक्शन मिळतं. छानपैकी तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळणार आहे, फिनिशिंग सोबत प्रत्येक व्हरायटी तुम्हाला मिळत असते. तर नेक्स्ट कलेक्शन आपण बघूया. बघू शकता छानपैकी पिंक कलर मध्ये सुंदरसं तुम्हाला कॉपर जरीचं काम मिळणार आहे. फुल लेंथ सोबत फुल कट सोबत तुम्हाला प्रत्येक साडी मिळत असते. अगदी वेगवेगळं कलेक्शन आहे म्हणजे सिल्क ही नाही तर आपल्याकडे जेही जॉर्जेट चालेल, शिफॉन चालेल, वेटलेस चालेल किंवा सिमर चालेल, झोमॅटो चालेल, प्रत्येक व्हरायटी प्रत्येक क्लॉथ तुम्हाला इथे अवेलेबल मिळतं. साडीच नाही तर त्याच्या व्यतिरिक्त दुसरेही प्रॉडक्ट आम्ही मेंटेन करून ठेवतो, जसं किड्सवेअर आहे, मेन्सवेअर आहे, इथेनिक वेअर पर्यंत सगळ्या व्हरायटीज मिळतात. बघा खूपच सुंदर आणि लिटरली तुम्हाला सांगू खूप छान कलेक्शन आहे ऑर्गेन्झा मध्ये. अगदी छान मल्टी कलरची तुम्हाला लेसचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. आणि असे कलेक्शन ठेवा मंडळी जेणेकरून तुमचा कस्टमर सॅटिस्फाईड होणारच आहे आणि तुम्हाला मार्जिन ही देऊन जाईल आणि तुम्हाला सांगूनही जाईल की सर आम्ही पुढच्या वेळेस तुमच्याच दुकानातून खरेदी करणार आहोत. जर तुम्हाला प्लेन मध्ये सिम्पल सोबत आणि तुम्हाला कॉपर जरीची लेस हवी असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. बॉक्स पॅकिंगच्याच सगळ्या व्हरायटीज आहेत, तुम्ही बघू शकता छानपैकी तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळणार आहे. मंडळी तुम्हाला याच्यातलं कुठलंही कलेक्शन जर वाटत असेल की मॅडम तुम्ही रेंज नाही सांगत आहे, मंडळी प्लीज रेंज साठी तुम्ही कन्व्हिन्स नका करत जाऊ. जेव्हाही तुम्ही आमच्याकडे येणार किंवा तुम्ही ऑनलाईन ऑर्डरही करून विचारू शकता, स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला विचारू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला कलेक्शन मिळत असणार आहे. अगदी छान छान कलेक्शन आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन प्राइस रेंज विचारू शकता, किती पीसेसचा सेट असणार आहे तेही तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. मंडळी अगदी वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला मिळत चालत असतात. सेट वाईज सगळे कलेक्शन तुम्हाला घ्यावं लागतं. ऑर्गेन्झा असो, पट्टू सिल्क असो, म्हणजे की सिल्क मध्ये टोटल व्हरायटीज तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे. एक रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जोडा बिझनेस करायचा असेल तर नक्की तुमच्यासाठी Jalan Mega Mart खूप बेस्ट असणार आहे. मी सांगते म्हणून नाही मंडळी, पण कलेक्शनच इतके सुंदर आहे की मला सांगावंच लागते की तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर नक्की आमच्या सोबतच जोडा. तुम्हाला फॅन्सी साडींमध्ये पण कलेक्शन मिळणार आहे. सेट वाईज सगळं कलेक्शन घ्यावं लागतं. घरी बसूनही कलेक्शन मागू शकता तुम्ही, व्हिडिओ कॉल नाही किंवा PDF तुम्हाला माल मागवायचा असेल तरीही काही हरकत नाही. मंडळी आशा करते याच्यातलं तुम्हाला एखादं प्रॉडक्ट आवडलं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालत आहे त्याच्यात तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.